नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी. नांदगाव बस आगाराचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर. बस चालक वाहक यांची मनमानी. नांदगाव तालुक्यातील साकोरा बस स्थानकावर बस येऊन उभी असताना एक शहात्तर वर्षांचे वयोवृद्ध पाठीमागून धावत धावत येत बसमध्ये चढले, परंतु एस टी वाहकाने त्यांना एस टीच्या खाली उतरून दिल्याने या वयोवृद्ध व्यक्तीने नांदगाव बस आगाराबद्दल खंत व्यक्त केली. आज या तालुक्याचा आठवडे बाजार असल्याने हे आजोबा आज गुरुवार दिनांक तेरा रोजी अंदाजे दुपारी बारा वाजेच्या सुमारास काही महत्त्वाच्या कामासाठी जात असताना ही घटना घडली आहे. मला उतरून दिले, परंतु समोरून येणाऱ्या महिलांना बसमध्ये बसवले आणि मला खाली उतरून दिले असल्याचे या वयोवृद्ध व्यक्तीने सांगितले आहे. यावेळी या ठिकाणी उभे असलेल्या काही समाजसेवकांनी वयोवृद्ध आजोबांना समक्ष उतरून देतानाचे बघितल्यावर एस टी चालक व वाहकावर नाराजी व्यक्त केली. यावर नांदगाव बस आगारातील व्यवस्थापक या वाहकावर काय कारवाई करतील याकडे लक्ष लागून आहे. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
ते म्हणे खाली उतरा म्हणे.
का बरं?
पळत गाडी चढले म्हणून, गाडी चालू गाडी चढले म्हणून.
हा का?
हा, आता त्याला जर दम राहत नाही. हा.
हा हा हा.
त्यांनी एसटीत दोन पायऱ्या चढले, बाबांना उतरवून दिलं कंडक्टरने आणि पुढे जाऊन लेडीजला बसवून घेतलं.
आता येते झडून जाईल बा, तेवढं उतरत करून पळत नाही.